नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. पिंपरी चिंचवड मनपा गेटवर आज तिरडी आंदोलन, भ्रष्ट अतिक्रमण कारवाई विरोधात दत्ता गायकवाडांचा एल्गार. पिंपरी चिंचवड, दि. 1 जुलै 2025, max Manthan daily news. Pimpri Chinchwad महानगरपालिकेत आज 1 जुलै 2025 रोजी एक अत्यंत धक्कादायक आणि लक्षवेधी आंदोलन होत आहे. भाजप महायुतीतील घटक पक्ष असलेल्या Republican Party of India Athawale गट च्या महाराष्ट्र राज्य व्यापारी आघाडीचे उपाध्यक्ष दत्तात्रय गायकवाड यांनी महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावरच तिरडी उठाव आंदोलन करणार असल्याची घोषणा केली आहे. पत्रकारांशी बोलताना दत्ता गायकवाड यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. ते म्हणाले, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागामुळे, त्यांच्या भ्रष्ट कारवाईमुळे आणि जाणूनबुजून द्वेषापोटी केलेल्या कारवाईमुळे धनदांडग्यांना मदत करण्याच्या उद्देशाने माझ्यावर ही कारवाई करण्यात आली. यामुळे माझी जगण्याची आशाच संपली आहे. कारण माझ्या रोजगाराचे साधन असलेली टपरी महानगरपालिकेने अतिक्रमण कारवाई करून तोडून टाकली आहे.
मारुती किसन वेताळ. आम्हाला न्याय भेटायला पाहिजे. आम्हाला लायसन भेटून पण आम्हाला पैसे पैसे भरून पण आम्हाला जागा धंदा करायला सध्या कारवाई चालू आहे. आम्हाला नगरपालिकेमधनं आम्हाला एका ठिकाणी चांगल्या ठिकाणी आम्हाला जागा देऊन आमच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे ते मिटून टाकावा, त्या प्रशासनाला तेवढंच आमचा विनंती आहे.
गायकवाड यांनी मनपा प्रशासनाच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. त्यांच्या मते, या चुकीच्या कारवाईमुळे निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे त्यांच्या परिवाराला शहरात हालकीचे दिवस आले आहेत.
सर्वप्रथम सर्वांना मानाचा जय भीम. मी पॅन्थर दत्ता भाऊ गायकवाड. आज या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिका गेटवर तिरडी उठाव आंदोलन हे न्याय मागण्यासाठी आहे. तिरडी उठाव आंदोलन हे गरिबांना न्याय मिळण्यासाठी आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका अंतर्गत या ठिकाणी कारवाई झाली. जवळपास 70 हॉकर झोन टपरी पिंपरी चिंचवड महानगरपालिका घेऊन गेली. घेऊन गेल्यानंतरून संबंधित अधिकाऱ्यांनी असं सांगितलं होतं की बाबा, तुम्हाला लायसन्स भेटल्यानंतरून तुम्ही तुमची गाडी लावू शकता. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला लायसन्स भेटले, हॉकर झोनची कोर्टाची केस जिंकली. त्यानंतरून आम्ही गाडी लावली. गाडी लावल्यानंतर त्या ठिकाणी हॉकर झोनची लायसन्सची प्रत लावली, त्यानंतर कोर्टाची प्रत लावली. ही प्रत लावून सुद्धा अतिक्रमण कारवाई झाली. तर मला एवढंच म्हणणे आहे की तुम्ही या ठिकाणी कायद्याचा अवमान करताय, तुम्ही या ठिकाणी कोर्टाचा अवमान करताय. तुम्हाला कायद्याचा काही एक घेणं देणं नाही असं वाटतंय, कारण का तुम्हाला असं वाटतंय की या देशामध्ये हुकुमशाही चालू आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जे प्रशासन चालू आहे त्या प्रशासनातील असणाऱ्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सूट दिलेली आहे. या ठिकाणी भ्रष्ट कारभार पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये चाललेला आहे.
या भ्रष्ट कारभाराविरोधात गोरगरिबांना न्याय मिळण्यासाठी हे आंदोलन आहे. पत्राशेड असेल, अनधिकृत बांधकामे असतील, ज्या ठिकाणी दोन पैसे भेटतात त्या ठिकाणीची कारवाई फक्त एक पत्रा किंवा एक वीट पाडून दाखवली जाते आणि ज्यांच्याकडून आर्थिक हितसंबंध होत नाही किंवा दोन पैसे भेटत नाही त्यांची बांधकामं ही जबरदस्त केली जातात. याचंच एक उदाहरण म्हणजे या ठिकाणी माझी गाडी घेऊन जाण्यात आली.
खचलेला एक नागरिक आपली झालेली अवस्था या आंदोलनाद्वारे महानगरपालिकेला दाखवत आहे की खरंच त्याच्यावरती मरणाची वेळ आलेली आहे, असे म्हणत त्यांनी मनपाला आत्मपरीक्षण करण्याचे आवाहन केले. गायकवाड यांनी प्रशासनावर कायद्याच्या अज्ञानाचा आणि कोर्टाच्या अवमानाचाही आरोप केला आहे. ते म्हणाले, माझ्याकडे महानगरपालिकेचे लायसन्स असून हायकोर्टाने हातगाडीधारकांसाठी दिलेला आदेशही माझ्याकडे आहे.
माननीय आदरणीय पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त साहेबांना गेल्या 16 तारखेला मी रितसर पत्राद्वारे कळवलं की साहेब असा असा विषय आहे, आपल्याकडे यायच्या अगोदर मी पोलीस आयुक्तालयात गेलो होतो. या ठिकाणी पोलीस आयुक्तालयातून माझा विषय मिटन असं मला वाटलं होतं. रावेत पोलीस स्टेशनमध्ये त्या अधिकाऱ्यांना बोलवण्यात आलं आणि त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी एवढंच बोलायचं होतं की बाबा कायद्याने आमची चुकी झालेली आहे, आम्ही आपल्याकडे सर्व डॉक्युमेंट्स असताना आपल्यावरती कारवाई केलेली आहे आणि ही आपली गाडी आम्ही सोडून देत आहे. परंतु या उलट असं घडलंय की त्यांनी कोणत्याही प्रकारची माफी न मागता किंवा माझी गाडी रिटर्न न देता त्या ठिकाणी ते निघून गेले अधिकारी. त्यामुळे पुढचे पाऊल मला आयुक्त साहेबांपर्यंत यावं लागलं. आयुक्त साहेबांकडूनही काही काम नाही झालं. त्यानंतर मला हे आंदोलन घ्यावं लागलं.
या दोन्ही प्रती मी माझ्या टपरीवर लावल्या होत्या. तरीसुद्धा ब प्रभाग अतिक्रमण विभागाने कोर्टाचा अवमान केला आहे. ज्या संविधानामुळे अधिकारी आज पदावर आहेत त्याच संविधानाचा आणि कायद्याचा गैरवापर करून सामान्य नागरिकांवर अन्याय केला जात असल्याचे यातून स्पष्ट दिसून येत असल्याचे गायकवाड यांनी नमूद केले. हे आंदोलन म्हणजे सामान्य नागरिक अशा चुकीच्या प्रशासकीय कारवाईमुळे अक्षरशः कसा मरून जातो, कसा उद्ध्वस्त होतो याची जाणीव करून देणारे आहे, असे मत गायकवाड यांनी व्यक्त केले. ते पुढे म्हणाले,
एकरवरील प्लॉट त्या ठिकाणी असणारी अनधिकृत दुकाने रामदयाल गुप्ता यांच्या जागेवरती ही दुकानं आहेत, तर त्यावरती पिंपरी चिंचवड महानगरपालिका कारवाई करत नाहीये. त्या ठिकाणी महानगरपालिकेला विविध लोकांनी अर्ज केलेले आहेत की आपण यांच्यावरती कारवाई करावी, तर त्यांनी द्वेषापोटी, आर्थिक हितसंबंधापोटी माझ्यावरती कारवाई केली, परंतु त्या लोकांवरती कारवाई केलेली नाही. पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्तांनी आम्हाला यातून न्याय द्यावा आणि या भ्रष्ट अधिकाऱ्यांना आपण एक कडक शासन आणि एक कडक कारवाई करावी अशी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या जनतेची मागणी आहे.
मात्र पालिका प्रशासन अधिकारी त्याचा आनंद लुटत आहेत. त्यामुळे ज्या हाकर धारकांना जमेल त्यांनी या आंदोलनात सामील होऊन आपल्या न्याय हक्कांसाठी लढण्याचे आवाहन गायकवाड यांनी केले आहे. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.